ही माझी शेवटची निवडणूक आहे. मला मोठं केलं खेड तालुक्यामुळेच मी पहिल्यांदा खासदार झालो, पहिल्यांदा खासदार झालो म्हणून मी दुसऱ्यांदा झालो आणि तिसऱ्यांदा झालो. याचं श्रेय फक्त माझ्या खेड तालुक्यातल्या जनतेचं आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची की ह्या वेळेला ही माझी शेवटची निवडणूक आहे. मुंबई भीमाशंकरचा आता त्याचं डी पी आर झालेला आहे. या सगळ्या गोष्टी होणार म्हणून तर सांगितलं, त्यासाठीच मला निवडून द्या आणि सगळी कामं करण्यासाठी ताकद द्या. ही कामं करण्यासाठी पाठपुरावा करण्याची जबाबदारी माझी राहील. केव्हाही मला तुम्ही जनता दरबारामध्ये विचारू शकता. म्हणून मला विनंती करायची की ही जरी माझी शेवटची निवडणूक असली तरी ह्या वेळेला मला माझी कामं पूर्ण करायची. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, हायवेचे प्रश्न असेल, साखरची ट्रॅफिक असेल, ही कामं पूर्ण करण्यासाठी आपले आशीर्वाद मोलाचे आणि महत्त्वाचे राहतील एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. माझं चिन्ह आहे घड्याळ. या घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा एवढीच विनंती करून थांबतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.